Shreeswamiraj Mauli.
खरं तर भक्तगण, आपण आपल्या या चॅनलवरती एक विषय एकदाच हाताळून सोडून देतो, पण हा एकमेव असा विषय आहे की मला असं वाटतं ह्या विषयावरती आज आपला दुसरा का तिसरा व्हिडिओ होतोय. तो विषय म्हणजे नागपूरच्या विश्वनाथ दामोदर वराड पांडेंनी रचलेली मानसपूजा आणि ती मानसपूजा करण्यासाठी रचलेलं स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र. आपण ते असंच म्हणतो तारक मंत्र. काय आहे, एक विषय एकदा करून सोडून द्यायचा असं म्हणून कधी कधी चालत नाही. कारण आता आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांवरती विविध गोष्टी आपण हॅमर करत असतो, अगदी त्यांच्या डोक्यावर त्या बिंबवत असतो आणि त्या चुकीच्या झाल्या की मग स्वामीराज सारख्या चॅनलला त्याच्यावरती भाष्य करावं लागतं.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राबद्दल आपण या अगोदर बोललेलो आहोत. आपण तो मंत्रसुद्धा आपल्या चॅनलवरती व्यवस्थितरित्या आपल्या अविनाशदादा सातोस्करांच्या आवाजामध्ये व्यवस्थितरित्या तो टेलिकास्टसुद्धा केलेला आहे. पण हा तारक मंत्र नेमका काय आहे हे आपल्यापैकी बहुतांश लोकांनी त्याचा विचारसुद्धा केलेला नाहीये. काय भक्तगणो, आपण जेव्हा महाराजांकडे प्रार्थना करतो किंवा महाराजांकडे एखादं स्तोत्र बोलतो, एखादी उपासना करतो, एखादं पारायण करतो, त्याला आपण नेमकं वाचतोय काय आणि अर्थ त्याचा काय हा समजून न घेता उगाचच पोपटपंची केली का त्याच्यापासून निष्पन्न काहीच होत नाही. आणि त्याला साधना तर अजिबातच म्हणत नाही, त्याला उपासना अजिबातच म्हणत नाही. मग अशाला नेमकं आपण काय करावं? आपण जी काय पोथी वाचतोय, आपण जे काय पारायण करतोय, आपण एखादं स्तोत्र म्हणत असतो, एखादं अष्टक म्हणत असतो किंवा महाराजांचा एखादा मंत्र म्हणत असतो, त्याला आपण काय बोलतोय त्याचा अर्थ समजून घेणं हे भाग आहे. नाहीतर ती उपासना फलद्रूप कधीच होत नाही. आणि हे न करता जर आपण असं सदोदित करत राहिलो तर उपासना फलद्रूप होणं तर लांबचंच.
पण आपण ही उपासना संपूर्णतः चुकीच्या मार्गाने घेऊन जात असतो. होय भक्तगण, खरोखर मी आज फक्त आणि फक्त तारक मंत्राबद्दल बोलणार आहे, कारण ह्या मंत्राच्या बद्दल आपल्याच लोकांनी नकळत म्हणा किंवा काय मला माहिती नाही, इतका चुकीचा प्रचार केलेला आहे की याबद्दल मी अगोदर भाष्य केलेलं आहे. काय स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र म्हणजे नेमकं काय, त्याला तारक मंत्र का म्हटलं जातं, किंवा आपण म्हणत असताना आधी साध्या सोप्या मराठीतलं ते मंत्र आहे, तो साध्या सोप्या मराठीत ती रचना केलेली आहे, त्याचा उद्देश काय, त्याचा अर्थ काय, हा आपण समजून न घेता ते नुसतं पोपटासारखी पोपटपंची करावी का? मग अशाने नेमकं काय होतं? अशाने हेच होतं जे आतापर्यंत होत आले, आतापर्यंत घडत आलेलं आहे. भक्तगण, विश्वनाथ वराट पांडे हे नागपूरचे एक स्वामी भक्त, यांनी मानस पूजा केली, जी मानस पूजा सर्वत्र स्वामी भक्तांमध्ये आज अतिशय प्रचलित आहे. तेच नाही, नमो स्वामी राजम दत्त अवतारम ही त्यांची प्रार्थना आणि गुलाब पुष्पासम गौरकांती ही त्यांची मानस पूजा. आता मानस पूजेचं महत्व काय, तर आपण मनाने महाराजांच्या पाशी बसतो, मनाने स्वामी समर्थ महाराजांची उपासना करतो, आपलं मन लावून आपण ते सगळं काही करत असतो, त्याला मानस पूजा म्हणतात. मग या मानस पूजेमध्ये तुमचे उपचार कुठच्याही पद्धतीचे असण्याची गरज नाही. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर महाराजांना अभिषेक करत असाल तर तुमच्या हातामध्ये अभिषेक पात्र असण्याची पण गरज नाही, समोर तुमच्या महाराजांची मूर्ती असण्याची पण गरज नाही. मग ते पंचामृत बाजूला राहिलं, दूध बाजूला राहिलं, फुलं फळं, महाराजांचं नैवेद्य सगळं सगळं बाजूला राहिलं. फक्त आणि फक्त तुम्ही आणि स्वामी आणि तुमच्या भावना आणि तुमचं मन हेच काय ते फक्त एकत्र केंद्रित व्हावं लागतं. आणि खरोखर जेव्हा तुम्ही मानसपूजा करता तेव्हा तुम्हाला कुठच्याही उपचाराची गरज पडत नाही, कारण तुमचं मन महाराजांपाशी असतं. आणि तेच आपण जर सगळ्या गोष्टी एकत्र करून जर समजा केलं असेल, सगळं का आपण साहित्य जमा केलंय, आपण पळी, पंचपात्र, तामण, दिवे, समया, उदबत्त्या आणि महाराजांच्या पूजेसाठी अगदी पंचामृत, गरम पाणी, दूध, हळद, पिंज, नाना प्रकारची अत्तर सगळं काय आपण जमा केलेलं आहे. आणि महाराजांचं आधी यथासांग आज आपण पूजा करायची, महाराजांना छान अभिषेक घालायचा असं आपण ठरवलं, पण आपलं मनच लागलं नाही. आपण ती पूजा करत असताना आपल्या मनात नाही नाही ते विचार येत असतात.
आपल्याला ऑफिसला जायला उशीर होतोय, तिथे कोण आलं असेल का, आपलं काम सुरू झालं असेल का, मग कोण काय चोऱ्या माऱ्या तर करत नसेल ना, सगळं काय व्यवस्थित चाललंय ना, मग आता उतरलं ती गाडी तरी मिळेल का, मग ट्रॅफिक असेल का. ह्या सगळ्या विचारामध्ये जेव्हा तुम्ही पूजा करता त्याचा अर्थ असा असतो की तुमचं मन लागलेलं नाही पूजेमध्ये. आणि म्हणूनच सगळे उपचार करून एक कर्मकांडाची पूजा करण्यापेक्षा मानस पूजा ही कधीही श्रेष्ठ. आणि ती मानस पूजा विश्वनाथ वराड पांडेंनी सांगितलंय, जी आपल्या असंख्य स्वामी भक्तांमध्ये आज अतिशय प्रचलित आहे. आणि ह्या मानस पूजेवरती सगळ्यात मोठा एक रामबाण उपाय त्यांनी सांगितलाय, तो म्हणजे तारक मंत्र. भक्तगण, तुम्हाला जर सांगितलं मानस पूजेचा एक भाग असतो आणि कर्मकांडाची पूजा असते ती दुसरा भाग असतो, ज्याच्यामध्ये आपण सगळं साहित्य घेऊन बसतो आणि एका ठिकाणी मानस पूजा असते. आता मी आज ठरवलं की खरोखर मानस पूजा श्रेष्ठ आहे. मग अशा वेळेला कुठच्याही पद्धतीचा आपण कर्मकांडाची पूजा न करता आपण जिथे असू तिथे 1 मिनिटं म्हणा, 2 मिनिटं म्हणा, जे काय आहे ते सगळं आपलं मन महाराजांपाशी लावायचं, केंद्रित करायचं आणि महाराजांच्या पाशी आपण प्रार्थना करायची, त्यांची उपासना करायची. पूजा आणि षोडोपचार पूजा तर आपण करूच करू, कधीतरी आपण नंतर करू, पण आता महाराजांची आठवण आलेली आहे, मग महाराजांच्या पाशी बसूया, 1-2 सेकंद का असू, मग आपण कुठेही असू बरं का, आपण गाडीमध्ये असू शकतो, आपण प्रवासामध्ये असू शकतो, किंवा आपण आपल्या कामावर असताना आपली जे मधली वेळ जी असते, ज्याला आपण लंच टाईम म्हणतो, त्या लंच टाईममध्ये आपल्याला काय फुरसत मिळत असेल 5-10 मिनिटाची, त्या 5-10 मिनिटाच्या अवधीमध्ये जर आपल्याला महाराजांचं स्मरण करायचं असेल आणि पूर्णतः मनाने करायचं असेल, मनाने महाराजांपाशी एकरूप व्हायचं असेल, तर आपण ते करण्याचा प्रयत्न करतो. पण अशा वेळेला हे सुद्धा आपलं सफल होत नाही. इथे पण आपल्या डोक्यात नाही नाही ते विचार येत असतात, कितीतरी विचार येत असतात. हा प्रकार नेमका काय भक्तगण, हा प्रकार नेमका म्हणजे काय असतो, तर आपलं मनच आपल्याला सतवत असतं, आपलं मनच आपल्याला स्थिर होऊ देत नाही, आपलं मनच हरामखोर असतं, जे आपल्याला कुठच्याच गोष्टीशी एकरूप होऊन देत नाही. त्याला त्याची स्वतःची भीती असते, ज्याला आपण आपलं इनर माइंड म्हणतो, आत्मविचार म्हणतो, ज्याच्यामुळे कधी कधी आपल्याला स्वप्न येत असतात, कधी कधी विचित्र स्वप्न येतात, कधी कधी चांगली स्वप्न येतात. मग आपण विचार करतो की हे माझ्या मनी ध्यानी नसताना अशी स्वप्न का पडतायत. मग पुन्हा आपण अंधश्रद्धेकडे वळले जातो, या स्वप्नाचा हा अर्थ, त्या स्वप्नाचा तो अर्थ, पण आपण त्याचा विचारच करत नाही हे का घडत असेल.
तर शास्त्रोक्तरित्या आपण जर विचार केला तर त्याच्यापासून एकच आपल्याला कळतं की आपलं मन आपल्याला स्थिर होऊ देत नसतं. आपलं मन एखादी गोष्ट करायची, मग ती करू का नको, करू का नको, हे जसे आपल्या मनात विचार येतात ते आपलं मनच आपल्याला अस्थिर करत असतं. या मनाला स्थिर करायसाठी विश्वनाथ वराड पांडेंनी जे सांगितलेलं आहे तो तारक मंत्र, जो तुम्हाला उपासनेमध्ये अगदी पूर्णतः तारून नेतो, म्हणून त्याला नाव त्यांनी तारक मंत्र दिलेलं आहे. या तारक मंत्राच्या बद्दल अगदी चुकीच्या पद्धतीने आता हल्ली प्रचार चालू आहे. मी कुठच्याही चॅनलचं कोणाचंही नाव घेत नाही, कारण मला कोणावरती वैयक्तिक टीका करायची नाहीये. खरं तर मला एक विषयावरती अनेकदा भाष्य करण्याची गरज सुद्धा भासू नये. आपण सगळे स्वामी भक्त स्वामींकडे अगदी खरोखर प्रामाणिकपणे हात जोडणारे आहोत. मग त्याला कारण काही असू द्या, आपल्यासारख्या प्रापंचिक माणसं स्वार्थापोटी देवाकडे हात जोडतात, काही गैर नाहीये. पण आपण जाणून बुजून चुकीचं काही देवाकडे करत नाही हे मात्र निश्चित. मग अशा वेळेला स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रासारखी जी उपासना आहे त्या उपासनेचा नकळतपणे गैरप्रचार होणं हे कितपत योग्य आहे? पण भक्तगण चालू आहे, सध्या चालू आहे म्हणून मला पुन्हा येऊन इथे हे सगळं सांगावं लागतंय. कारण सांगितलं नाही तर आपल्यापैकी कितीतरी लोक ते अगदी ग्राह्य धरून पुढे ते घेऊन जातात. भक्त मंडळी, विश्वनाथ दामोदर वराड पांडे यांनी मानस पूजेला भर दिलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही कर्मकांडाची पूजा करायचं काहीच गरज नाहीये, कारण सगळ्यात महत्त्वाचं असतं ते देवाकडे तुमचं मन लागणं. बरोबर आहे ते. तुमचं मनच देवाकडे लागत नसेल आणि 1500 रुपयांचं तुम्ही जर सगळी सामुग्री आणली असेल, काय उपयोग आहे त्याचा? महाराजांपर्यंत ते पोचतच नाही हो, कारण तुमच्या मनात 1700 विचार चालत असतात, तुमचं मन तुम्हाला स्थिर होऊन देत नाही. मग अशाला तुम्ही मानस पूजा करा किंवा कर्मकांडाची पूजा करा, ती पूजा तुमचं मन लावून होणं फार गरजेची आहे. आणि त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मनाला शांत करायचे. त्यासाठी तो तारक मंत्र बोलून कुठलंही जल मंत्रित करणं म्हणा, किंवा ते बोलत असताना एक उदबत्तीची राख एका पाण्यामध्ये पाडून ते पाणी तीर्थ म्हणून पिणं म्हणा, ही सगळी कर्मकांड आहेत. त्याच्यातून मनाने स्वामी महाराजांकडे एकरूप होण्याकरिता वराड पांडेंनी या सगळ्या रचना केलेल्या आहेत. आणि त्यांची मानसपूजा ही यथासांग प्रत्येक भक्ताला, प्रत्येक उपासकाला ती करता यावी म्हणून त्यांनी हे तारक मंत्र रचलेलं आहे. एक व्हिडिओ खूप व्हायरल होतात हल्ली, कोणीतरी कोणाचा एक पॉडकास्ट केलेला आहे. मला तो तुम्हाला ऐकवायचा पण नाहीये किंवा मला कोणावरती टीकाही सुद्धा करायची नाहीये, पण हे चुकीचं आहे ते माझ्या स्वामी भक्तांना सांगणं मला भाग आहे, ह्याच्यासाठी तरी चॅनल आहे म्हणून तुम्हाला सांगतो. त्या पॉडकास्टमध्ये हे सद्गृहस्थ सांगतायत की तुम्ही एका पेल्यामध्ये पाची बोटं तुमची बुडवा आणि तारक मंत्र म्हणा आणि ते पाणी तुम्ही सगळीकडे शिंपडा, त्यांनी नेमकं काय होणार आहे ते त्यांनाच माहिती. आणि अशा पद्धतीने तुम्ही एखादं पाणी तुम्ही मंत्रित करू शकता. तारक मंत्र तुम्हाला येतोय, तोंडपाठ आहे, त्याचा अर्थ माहिती नाहीये, आणि अशा वेळेला तो मंत्र म्हणून तुम्ही पाण्यामध्ये 5 बोटं घालणार आणि त्यांनी तो मंत्र बोलून तुमच्याकडून ते पाणी आहे ते मंत्रित होणार, अभिमंत्रित होणार आणि ते पाणी तुम्ही चारीच आपल्या तुमच्या घरामध्ये तुम्ही शिंपडल्याने तुमचं कल्याण होईल, तुम्हाला कुठच्या पद्धतीची विवंचना त्रास वगैरे होणार नाही. हा काय उपाय मला कळत नाहीये. हा कोणी सांगितलंय का तुम्ही स्वतःच रचलाय? बरं रचलाय तर त्यावरती मी तुम्हाला छड्डी ठोकून सांगेन की तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचा तुम्हाला अर्थच कळलेला नाही. या अगोदर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र कसा आणि त्याची उपासना कशी, तर एक उदबत्ती पेट्टी ठेवा, त्याच्या बाजूला एक पेलावर पाणी ठेवा ज्याच्यामध्ये ती उदबत्तीची राख किंवा उदी पडेल आणि ती पडलेली उदी जी आहे ती पाण्यासकट प्या तीर्थ म्हणून. हा काय उपासनेचा भाग आहे भक्तगणो? नाही, अजिबात नाही. स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र, विश्वनाथ वराड पांड्यांनी रचलेला जो तारक मंत्र आहे त्याची सुरुवातच अशी आहे, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विना ना काळ नाही त्याला, परलोकहीना भीती तयाला. फक्त ही सगळी जी मानस पूजा आहे याची जर बारकाने जर तुम्ही विचार केलात तर त्याची सुरुवातच अशी आहे की निशंक हो निर्भय हो मनारे. मनारे, तुम्ही तुमच्या मनाला सांगतायत निशंक हो, उगाच सगळ्या गोष्टींवरती संशय घेऊन मला सतवू नकोस, माझ्या डोक्यात नाही नाही ते विचार तू प्रज्वलित करू नकोस, शांत राहा, निशंक राहा, उगाच भयभीत सुद्धा होऊ नकोस, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळ पाठीशी आहे याची जाणीव ठेव. कशाला उगाच मला एकसारखं सत्वात राहिलेस, मला माझी प्रार्थना करू दे, मला माझी मानसपूजा करू दे, मला तुझ्या श्रेष्ठ स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण होऊ दे.
नको मला तू सतवूस. हेच मानसपूजेतून सांगतायत आपण आपल्या मनाला, हेच या तारक मंत्रातून सांगितलेलं आहे आपण आपल्या मनाला. ही काय स्वतंत्र उपासना नाहीये. महाराजांच्या समोर बसून तुम्ही ते करा, पण ती महाराजांना सांगू नका हो. ते तुम्ही तुमच्या मनाला सांगतायत. तुमच्या मनाला तुम्ही हे सांगताय की यापुढे तू कसं काय अजिबात निर्धास्त राहा, निर्भय हो. का तर प्रचंड स्वामींचं बळ आपल्या पाठीशी आहे आणि स्वामी शक्य नसेल ते शक्य करतील. फक्त त्यांच्या चरणी आपल्याला विश्वास असावा लागतो आणि तो विश्वास तुझ्या सहित मला अर्पण करायची आहे. तर तूच मला सतवून राहिलायस हे आपण आपल्या मनाला सांगतोय. आणि त्या मनाला एकदा शांत केलं का आपला महाराजांच्या चरणी मन लागणार. मन लागतंच लागतं, कारण आपलंच मन आपल्याला सत्वत असतं. म्हणून आपण महाराजांशी एकरूप होऊ शकत नसतो. तेव्हा भक्त मंडळी आपल्या फेसबुकवरती, यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती या विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून नाना प्रकारचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. मला विरोध, टीका काही करायचं नाहीये. हे असं का अपप्रचार जो कोण करत असतील त्यांच्याशी माझा काडी मात्र संबंध सुद्धा नाही. माझा संबंध किंवा आपल्या स्वामीराज माऊली या चॅनलचा संबंध केवळ आणि केवळ स्वामी भक्तांशी आहे. स्वामी भक्तांचा कुठल्याही प्रकारे गैरसमज होऊ नये, वेळोवेळी त्यांना सावध करावं. जसं आपण महाराजांच्या विविध प्रसंगांचा बद्दल जेव्हा भाष्य करतो, आपण महाराजांच्याकडे अगदी जवळ जातो. मला कितीतरी कॉमेंट्स येतात, तुमच्यामुळे महाराज आम्हाला समजले, माझ्यामुळे महाराज नाही समजत आहेत. महाराजांच्या गोष्टी माझ्याऐवजी कोणी दुसऱ्यांनी सांगितल्या असत्या किंवा काही प्रकारे तुमच्यापर्यंत त्या पोचल्या असत्या, त्याला स्रोत काही असतो. कुठला जर एखादा दगड उचलायचाच होता महाराजांना, मला उचलला, मी त्याबद्दल भाग्यवान समजतोच समजतो स्वतःला, पण तेवढ्या पुरतं मला कार्य दिलंय का? तर नाही. स्वामी भक्त माझ्या बांधवांसाठी आणि माझ्या गुरुबंधूंसाठी माझा जीव तुटला पाहिजे. चुकीचा आज जो काय प्रचार चाललेला आहे तो प्रचार ऐकून तुम्ही तिथे आकर्षित होऊ नका. आणि हे मी सांगण्याची गरज नाहीये, मी पुन्हा सावध करतोय तुम्हाला फक्त. कारण तुम्हाला मानसपूजेच्या बद्दल एखाद्या माणसाने जर समजा सांगितलं, मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की उदबत्ती ठेवा, त्याची राख पाण्यात पाडा आणि ते पाणी प्या, तर त्याचा अर्थ काय होता? त्यांनी तुमचं मन शांत होणार आहे का? किंवा तुमच्यामध्ये इतकी सिद्धी आहे काय हो की पाण्यामध्ये 5 बोटं बुडवून तुम्ही एखादं मंत्र म्हणाल आणि त्यांनी ते पाणी इतकं अभिमंत्रित होईल का तुमच्या घराच्या चारही कोनाड्यामध्ये तुम्ही शिंपडल्यावरती तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील? ही कसली बालिश अपेक्षा करायची? का करायची? का आपण एखादी स्तोत्र किंवा एखादी गोष्ट जी आपण बोलतो, एखादा मंत्र आपण बोलतो, त्याचा अर्थ समजून का घेऊ नये? आपण अर्थ समजल्यावरती निश्चितच आपल्याला कळतं.
की ह्याचा उद्देश काय. आणि म्हणूनच सांगतो भक्तगण, स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र आहे हे तुमच्या मनाला शांत करण्यासाठी आहे. महाराजांकडे तुम्ही उपासना करण्या अगोदर म्हणायचं ते मंत्र आहे आणि ते मंत्र तुम्ही तुमच्या मनाला सांगतायत, महाराजांना नाही सांगत आहेत. महाराजांना तुम्ही असं सांगत नाही की महाराज माझं मन तुम्ही शांत करा, तुमच्या मनालाच तुम्ही सांगतायत की आता तू शांत हो, निशंक हो, निर्भय हो. का? तर स्वामींचं बळ आपल्या पाठीशी आहे. ते एखादी गोष्ट शक्य नसेल तर ते शक्य करतील, एवढा तू त्यांच्यावरती विश्वास ठेव आणि मला सतवू नको. त्यामुळे भक्तगण एकच हात जोडून विनंती आहे सर्वांना की कुठच्याही पद्धतीचा अपभ्रंश, कुठच्याही पद्धतीचा गैरप्रचाराला बळी पडू नका. कोणाचं ऐकून तुम्ही उगाच तुमचे 5 बोटं पाण्यात बुडवून तो तारक मंत्र म्हणून ते पाणी अभिमंत्रित झाले असं तर समजूच नका. किंवा उदबत्तीची राख पेल्यात पडल्यावरती ते पाणी प्यायल्याने तुमच्या समस्या दूर होतील असंही समजू नका. त्याऐवजी तो तारक मंत्र काय आहे, शुद्ध साध्या मराठीमध्ये आहे, त्याचा अर्थ कोणालाही कळेल, एखाद्या लहान मुलाला पण समजेल. ज्या सुरुवातच त्याची अशी आहे, निशंक निर्भय हो मनारे, तर का तो आपण आपल्या मनाला सांगून आपलं मन शांत करू नये? का उगाच काही सोशल मीडियावरती बघून आपण त्याच्यावरती आपण तेच आपण आपल्या घरामध्ये करावं? आणि का म्हणून हा आपला चुकीचा मार्ग आपण अवलंबावा, जिथे आपल्याला कळतंय आपण काय वाचतोय पण आपण कळूनच घेत नाही आहोत, आपण त्याच्या अर्थाकडे आपण लक्षच देत नाही आहोत. आणि अशा पद्धतीची ती उपासना कितपत आपली फलद्रूप होईल याचा आपण विचार सुद्धा करत नाही आहोत. स्वामी समर्थ महाराजांचं गुरुलीलामृत 55 अध्यायाचा वाचणारी कित्येक मंडळींना माझ्या समस्या मी जर समजा जाऊन विचारल्या का हा प्रसंग आहे का तिथे आहे त्याच्यामध्ये, ते सांगता आम्हाला माहिती नाही. अहो पण तुम्ही सांगता की तुम्ही 500 तुमची पारायणं झालेली आहेत. हो, 500 पारायणं केलेली आहेत ना. मग 500 पारायणामध्ये त्या पोथीमध्ये तो उल्लेख आहे की नाही तुम्ही सांगू शकत नाही. नाही, तिथे कुठे आमचं लक्ष असतं, आमचं फक्त पारायणाकडे लक्ष असतं. आता पारायणाकडे लक्ष करणं म्हणजे नेमकं काय, तर आपण सुरू केलेले अध्याय कधी संपतायत इथे, का आपल्याला कामाला जायचे, आपली गाडी चुकणार नाही ना, का आपल्या ऑफिसमध्ये लोकांनी आपलं ऑफिस उघडलेलं आहे आपल्या स्टाफनी, आता तिथे काय चालत असेल. या सगळ्या विवंचनेत जर तुम्ही उपासना करणार असाल, तुमचं मनच तिथे लागत नसेल, तर त्यावरती तो उपाय आहे मानसपूजा, जिथे तुमचं मन शांत व्हावं हाच त्याचा उद्देश आहे आणि हीच त्या मानसपूजेची गरज आहे. तुम्ही षोडोपचारे पूजा करा, ती कशी करा, कर्मकांडाची करा, सगळं साहित्य जवळ तुम्ही ठेवा आणि ती पूजा करा, किंवा काहीही न ठेवता मनाने पूजा करा. शेवटी तुमचं मन तिथे लागणं हे फार गरजेचं आहे आणि त्याकरिता विश्वनाथ वराड पांडेंनी ही मानसपूजा केलेली आहे. त्यामुळे भक्तमंडळ उपासनेला किंवा पूजेला जर तुम्हाला बसायचंच असेल तर तारक मंत्राने आधी तुमचं मन शांत करा. कुठचंही जल मंत्रित करू शकणार नाहीत तुम्ही.
आपल्यासारख्या सामान्य याचकांमध्ये ती ताकद सुद्धा नाहीये. त्यामुळे ह्या गैरसमजातून बाहेर या. तारक मंत्र हे आपल्या मनाला शांत करण्यासाठी आहे आणि त्याला मंत्र ह्यासाठी म्हटलं गेलेलं आहे की ते जर तुम्ही व्यवस्थितरित्या तुमच्या मनापर्यंत ते पोचवलं, मनाला तुम्ही सांगितलं आणि मन जर तुमचं शांत झालं तर उपासनेमध्ये तुम्ही तरता, तुमची उपासना फलद्रूप होते. म्हणून बहुतेक विश्वनाथ वराड पांडेने त्याला तारक मंत्र हे नाव दिलं असेल. भक्तमंडळी, आपण तारक मंत्राचा अर्थ जाणून घ्या. तारक मंत्र नेमकं काय आहे हे समजून घ्या. मग ते तुमच्या मनाला सांगा, मनाला शांत करा आणि मग कुठचीही उपासना करा. स्वामी महाराजांची ही उपासना नक्कीच फलद्रूप होईल. त्याबद्दल मात्र पुन्हा संशय तुमच्या मनात कधीच येणार नाही, कारण तोवर तुमचं मन शांत झालेलं असेल, तुमच्या मनाने ते तारक मंत्र मंजूर केलेलं असेल, त्याला ते पटलेलं असेल. म्हणून तुमच्या मनाला ते तारक मंत्र सांगा, मनाला सांगा शांत हो, निशंक हो, अजिबात कोणाला घाबरू नकोस, कारण स्वामींची प्रचंड शक्ती आपल्या पाठी आहे. जे शक्य नाही ते शक्य करतील महाराज. तू कशाला उगाच चलबिचल होतोयस, नकोस. तुझ्या सहित मला स्वामी चरणी अर्पण होते. फक्त म्हणजे इथेच थांबतो आणि तुम्हा सर्वांना सावध करतो. सोशल मीडियावरती कुठच्याही गोष्टीचा काही अर्थ असेल तर आधी तो तुमच्या मनाला विचारा, तो कितपत योग्य वाटतोय तुम्हाला ते तुम्ही तुमच्या आधी विचारा. आणि ह्या विषयावरती मला पुन्हा तिसरा व्हिडिओ करण्याची गरज भासू दे नको, हीच प्रार्थना महाराजांच्या चरणी करतो. कारण एका विषयावरती किती ते व्हिडिओ करायचे, बरं व्हिडिओ केले त्याच्यावरती लोकांपर्यंत पोचले असं जर आपण समजलो तर आपल्यासारख्या स्वामी भक्तांपैकी कितीतरी आपले परिचित सुद्धा त्याच्या खाली त्याला पोषक अशी कॉमेंट्स देताना दिसतात. तेव्हा दुःख होतं, तेव्हा वाईट वाटतं आणि तेव्हा असं वाटतं की पुन्हा एकदा आपण या सर्वांना त्याची आठवण करून देऊया की आपण हे करतो हे चुकीचं आहे. जी लोक आपल्यापर्यंत अशी व्हिडिओ जे काय पोचवत आहेत त्यांच्याकडून सुद्धा नकळत ते तसंच होत असेल किंवा त्यांना सगळ्यांना माझं तेच सांगणं आहे की एखाद्या कुठच्याही उपासनेचा तुम्ही स्वतःहून अर्थ तुम्ही काढू नका, त्याचा अर्थ समजून घ्या आणि त्याच पद्धतीने त्याचा प्रचार करा. फक्त म्हणून एक विनंती, हा जो माझा व्हिडिओ आहे हा सर्वत्र शेअर करा, सगळ्यांना तारक मंत्राचा अर्थ समजू द्या. गोड गैरसमज करून घेत असतील तर त्या सर्वांनी सावध व्हा, ते थांबवा, असं काही करू नका. आणि तारक मंत्र हा आपल्या उपासनेत आपल्याला तरुण जाण्यासाठी आहे याचं भान ठेवा.
त्या हा तारक मंत्र फक्त मनाला सांगा, मन शांत करा, स्वामी चरणी मनासहित अर्पण व्हा, स्वामी महाराजांना नमस्कार करा आणि मनसोक्तरित्या तुमची जी काय उपासना असेल, जी काय तुमची महाराजांची सेवा असेल ती अगदी यथासांगपणे करा आणि म्हणत राहा. सदोदित तुमच्या हृदयात एकच नाम गुंजू द्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तगण, एक कळकळीची विनंती आहे, बघा पटलं तर घ्या. हा जो व्हिडिओ आहे हा सर्वत्र आपल्या स्वामी भक्तांमध्ये शेअर करा. त्याची जागृती जेवढी तुमच्याकडून होईल तेवढी एक स्वामी सेवा तुमच्या हातून घडते असा तुमचा समज असू द्या. स्वामी महाराजांच्याबद्दल विविध उपासना, विविध रचना यांचा जर अपप्रचार होत असेल तर ते फार चुकीचं आहे. आणि हे जर तुम्हाला पटत असेल तर तुमच्या भक्तगणांपर्यंत, तुमच्या परिचितांपर्यंत हा व्हिडिओ इतका प्रसिद्ध करा, इतका शेअर करा की अशा पद्धतीचे व्हिडिओज पुढे कधीही आले तर त्याच्यावरती आपण न सांगता सगळे स्वामी भक्त बहिष्कार टाकतील. मग असे व्हिडिओज येणारच नाहीत. तर ह्याचा भान असू द्या. पुन्हा सांगतो, शेअर करा, शेअर करा आणि शेअर करा, बाकी काही नका करू. ही एक स्वामी सेवाच आहे.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.